नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही blouse डिझाईन बघितली का ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ह्या जर ब्लाऊजची डिझाईन तुम्ही कटिंग stitching नसेल बघितली तर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये पिन करते. आणि त्याचबरोबर आता आपण ह्या ब्लाऊजची फ्रंटच्या भागाची stitching बघणार आहोत. कटिंग तर मी करूनच ठेवलेलं आहे आणि ह्याची म्हणजे डिझाईनची stitching व्हिडिओ दाखवल्याच्या नंतर आता मी फ्रंटच्या पार्टची stitching दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी बघा मी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक अगोदरच कट करून घेतलेला आहे. आता बाहीचा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवूया, ठीक आहे. आणि अस्तर जोडून घेऊया अगोदर आपण. तर सर्वात अगोदर मी कटोरीला अस्तर जोडून घेणार आहे. तर साईड पॅटर्न पण मी जरा वेळ साईडला ठेवते. आणि ही कटोरी बघा आपण समोरासमोर ठेवून घ्यायची, म्हणजे दोन्ही पण कटोरी आपल्या अशा ठेवल्या तर एका बाजूच्या होणार नाहीत, ठीक आहे. दोन्ही साईडच्या दोन कटोरी ठेवून घेतली. आता आपण हे अस्तर जोडून घेऊया. तसेच मैत्रिणींनो, या अगोदर पण मी blouse डिझाईनची संपूर्ण कटिंग stitching दाखवली, पूर्ण प्लेलिस्ट आहे आपल्या यूट्यूबचा, तुम्ही सर्च करा varshafashion blouse design किंवा varshafashion blouse cutting and stitching, सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आणि आत्ता पण मी याच्यामध्ये पूर्ण stitching दाखवत आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यामुळं मला ते सारखे सारखे तेच तेच व्हिडिओ पण नाही दाखवता येत, म्हणून नवीन नवीन व्हिडिओ मी दाखवत असते. अशीच मी दुसरी पण अस्तर जोडते. तर कटोरीचा एक्स्ट्राचा जो पार्ट होता तो पण मी कट करून घेतलेला आहे आणि या दोन्ही कटोरीला अस्तर आपले जोडून झालेले आहे. आता आपण साईड पॅटर्नला अस्तर जोडून घेऊया आणि हा पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते. आणि साईड पॅटर्न पण आपल्याला असे समोरासमोर ठेवून घ्यायचे, म्हणजे एका साईडचं हे आणि दुसऱ्या साईडचं ते, अशा पद्धतीने. आणि अस्तर पण जोडून घ्यायचे आहे. तर मी ही कॅमेरा पण सेट मीच करते, बंद करायला पण मला जावं लागतं आहे, कारण की दुसरं कोणीच नसतं मला मदतीला. म्हणजे शूट, एडिट किंवा व्हिडिओ बनवणे हे सर्व मी स्वतः एकटीने मॅनेज करत असते. तर त्यामुळे ते तुम्हाला दिसत असेल की मी मगाशी उठून कॅमेरा बंद करायला गेले सेटिंग दुसऱ्या कटोरीला अस्तर जोडूपर्यंत. आणि अशा पद्धतीने आपण हे साईड पॅटर्नचं एका बाजूचं अस्तर जोडलेलं आहे, तसंच मी दुसऱ्या बाजूचं पण जोडून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हा कस्टमरचा blouse आहे. ॲक्च्युली मी जास्त कस्टमरचे blouse घेत नाही, कारण की आमच्या इकडचे लोकं शिलाईच देत नाही, म्हणजे खूप दिवस लावतात, 8-8 दिवस, महिना महिना लावतात आणि जास्त दिवस झाले का विसरून पण जातात आणि स्वतःहून देत पण नाही. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही पण साईड पॅटर्नला अस्तर जोडून घेतलेले आहे आणि हे दोन्ही पण एक्स्ट्राचा पार्ट पण कट करून तयार झाले. आता कटोरी आपण या साईड पॅटर्नला जोडून घेऊया दोनही साईडने, ठीक. तर तुम्ही पण कस्टमरचे blouse घेता का शिवायला ते पण मला सांगा, आणि घेत असाल तर तुमचे तिकडचे लोक पैसे देतात का? कारण की मला आहे ना पैसे मागायला माझी जीभ अशी धजत नाही, म्हणजे म्हणायला की पैसे द्या लगेच असं वगैरे. म्हणजे blouse शिवायला टाकतात त्यावेळेस त्यांनी दिलेलं असतं का ह्या वारी होईल का, 4 दिवसात होईल का, 8 दिवसात होईल का, तेव्हा मी सांगते आणि वेळेच्या आधी blouse पण देते. पण त्यांचं असं नसतं, मग ते blouse घ्यायला येतात, मग मला गावी जायचं आहे असं तसं म्हणतात आणि घेऊन जातात, मग म्हणतात आल्यावर देऊ, नंतर देऊ. आणि माझी जीभ अशी ना रेटत नाही मला बोलायला की तुम्ही पैसे द्या, कारण की मी blouse वेळेत दिला तर. पण त्यामुळे मला असं वाटतं मग ते blouse न घेतलेलेच बरं, कारण की सगळंच उधारीवर करतात आणि आपल्याला अस्तर दोरा हे सगळं विकत आणावं लागतं, रोखीने आणावं लागतं आणि त्याचबरोबर आपली मेहनत पण असते त्यामध्ये. म्हणजे ते आणणं पण असतं, त्याचबरोबर आपलं कंबर मानपाट पूर्ण एक होते आणि कष्ट असतात त्यामागे. आता एक blouse शिवायला जरी म्हटलं नाही काही तर आपण सर्व घरातलं कामं बघूनच करत असतो ना. जेव्हा आपले इतर कामं होतात त्यावेळेस आपण मशीनवर बसतो, तरी पण आपल्याला मध्ये मध्ये भरपूर कामं येतात. घरी असतो तरी पण आपण असं नाही की पूर्ण टाईम रिकामेच असतो, कारण की चालूच असतात आपले कामं घरामध्ये. तर बघा अशा प्रकारे मी कटोरीला टक्स पण देऊन घेतलेला आहे. त्याची घडी 1.5ची होती आणि वरती 2.5 इंचाचा कटोरीचा टक्स देऊन घेतलेला आहे. या अगोदर मी बऱ्याच वेळा पूर्ण ब्लाऊजची stitching दाखवलेली आहे आणि खूप मोठे मोठे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण ॲक्च्युली ब्लाऊजच्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही, त्यामुळे मी ब्लाऊजचे व्हिडिओ शक्यतो बनवत नाही आणि असली डिझाईनचा तरच बनवते, फक्त पाठीच्या भागाची डिझाईनची किंवा मग कटिंग stitching चे नाही बनवत शक्यतो, कारण की ते जास्त व्ह्यूज येत नाही आणि ते दाखवायला पण सारखे तेच तेच बघत नाही कोणी, म्हणून मी दाखवत नाही, कारण की व्ह्यूज खूप डाऊन होतात त्यावरती. त्यामुळे तर आता मी क्रॉसपट्टी पण जोडून घेत आहे आणि इनविजिबल stitching दाखवत आहे. ॲक्च्युली मी क्रॉसपट्टी इनविजिबल stitching कशी करायची, पूर्ण पूर्ण blouse इनविजिबल stitching कशी करायची, अंडरग्राऊंड stitching, तो पण व्हिडिओ दाखवलेले आहे, वेगवेगळे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही YouTubeला सर्च करा किंवा आपल्या चॅनल पेजवर गेल्यावर तुम्हाला प्लेलिस्टवरती जायचं आहे, तिथं शिलाई मशीन अशी नावाने मी प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यावरती सर्वच तुम्हाला ब्लाऊजचेच व्हिडिओ मिळतील, म्हणजे डिझाईनपासून तर पूर्ण कटिंग stitching चे जेवढे मी आत्तापर्यंत बनवलेले आहेत ते सर्व तिथे प्लेलिस्टच दिलेली आहे मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला जर बघायचेच असतील पूर्ण डिटेल. यामध्ये मी फक्त म्हणजे ब्लाऊजची stitching च दाखवत आहे आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कटिंग stitching सर्वच दाखवलेलं आहे, पूर्ण बारीक सारीक म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी पण शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. तर बघा अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही इनविजिबल stitching करायची, तर त्यासाठी आपल्याला पूर्ण कपडा असा गोळा करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टीच्या खालच्या साईडने पण आपण स्टिच करून घेत आहोत. जरी तुम्ही कस्टमरचे blouse घेत असू नसू, पण स्वतःचं blouse तुम्हाला स्वतः शिवता आलाच पाहिजे ना, असं मला तरी वाटतं. कारण की आपण जेव्हा blouse माझं सांगते मी, मला जेव्हा blouse शिवता येत नव्हते तेव्हा मी पण इतरांकडे टाकायचे आणि शिलाई खूप म्हणजे असते. आता सिटीमध्ये जर बघितलं तर साध्या अस्तरच्या ब्लाऊजची 200-250 रुपये, आमच्या तिकडे तरी 250 रुपये आहे आणि आता आमच्या भागामध्ये 150 द्यायला पण बायांचं म्हणजे असं मन होत नाही आणि सिटीमध्ये बरोबर देतात ते आणि तिथं म्हणजे लगेच द्यावं लागतं, कारण की ते काय असं नसतं की तुम्ही घेऊन जा 8 दिवसांनी 15 दिवसांनी द्या, त्यांचं blouse शिवून झालं का लगेच पैसे द्यावं लागते. तसं आपल्याकडे घरगुती शिवतो, त्यामुळं म्हणजे बायांचं असं असतं की देऊ आम्ही कुठं पळून चाललो असं तसं बोलत असतात ते. तर बघा अशा प्रकारे मी हा दुसरा पण पार्ट जोडून घेतलेला आहे, क्रॉसपट्टी, साईड पॅटर्न आणि कटोरीचा. ठीक आहे, आता हे दोन्ही पार्ट आपल्याला अगोदर अशा पद्धतीने चेक करून बघायचे आहे. थोडंफार जर कमी जास्त असेल तर ते तुम्ही इथे करेक्ट करून घेऊ शकता गळ्या शेजारी. त्यानंतर हा पार्ट पूर्णपणे आपल्याला असा चेक करून घ्यायचा आहे, म्हणजे कमी जास्त असेल तर ते तुम्ही इथेच करेक्ट करून घेऊ शकता आणि या साईडला पण थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर माझं एकदम परफेक्ट आहे, तंतोतंत आहे. तुमचं नसेल तर थोडंफार तुम्ही कट करून घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला इथे हुकपट्टी आणि लुकपट्टी लावून घ्यायची आहे. हुकपट्टी आणि लुकपट्टी लावण्यासाठी मी अशा पद्धतीची पट्टी तयार करून घेतलेली आहे. ही पण अस्तर आणि जो मेन ब्लाऊजचा कपडा आहे ती वरतून दिसणारी आहे, लुक पट्टीसाठी घेतलेली आहे. आता आपल्याला ती एका साईडनी फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशी ही स्टिच करून घ्यायची आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण हुकपट्टी आणि लुकपट्टी कशी लावावी यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे डिटेल. तसं तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion हुकपट्टी कशी लावावी, तरी पण तुम्हाला येऊन जाईल. किंवा मग varshafashion YouTubeला सर्च करून तुम्ही व्ह्यूज चॅनलवरती जायचं, म्हणजे चॅनलचं पेज ओपन होईल आणि तिथे पण तुम्ही बघू शकता इतर अगोदरचे व्हिडिओ, कारण की भरपूर असे व्हिडिओ मी शिवणकामाचे बनवतच असते. तसेच मी टाकाऊपासून टिकाऊ सगळे युजफुलच व्हिडिओ बनवत असते. ज्या ताई नवीन आहेत त्या ताईंसाठी सांगते, कारण की बऱ्याचशा ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात तर त्यांना माहीत आहे, पण ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत तर त्या ताईंसाठी सांगते मी. तर बघा इकडच्या साईडने मी इथे हुकाचे घर करायचे आहे, तर त्यासाठी इकडून अशी पट्टी लावून घेत आहे. जर मैत्रिणींनो तुमच्याकडे पण असा थोडाफार जरी मधला रिकामा वेळ मिळत असेल 2-3 तास दुपारचे, तर तुम्ही अशा पद्धतीने स्वतःसाठी तो वेळ म्हणजे कामामध्ये गुंतवू शकता किंवा मग काहीतरी शिकण्यासाठी. आता तुम्ही तसं काहीतर मोबाईलवरती बघत बसणार तर ते व्हिडिओ स्क्रोल करण्यापेक्षा सोशल मीडियावरचे तुम्हाला त्यातून काय शिकता येईल, काय घेता येईल ते बघून तुम्ही तो शिकण्याचा प्रयत्न करू शकता. कारण की मी स्वतः पण सांगते, मी ब्लाऊजचे क्लास कधी केलेले होते, खूप आधी केलेले होते, म्हणजे लग्नाच्या अगोदर, पण त्यानंतर मला काही म्हणजे माहितीच नव्हती. त्यानंतर मी मोबाईलवरतीच बघून बघून हे blouse कसे शिवायचे ते पण शिकलेले आहे. आता मी डिझाईनचे पण blouse शिवते. आता हा पण डिझाईनचा शिवलेला आहे जो तुम्ही अगोदरच बघितलेला आहे. आणि म्हणजे कसं असतं, आपण इकडे तिकडे गप्पा मारायला जाण्यापेक्षा मला तरी कुठे जायला आवडत नाही. मी इथे कोणाच्याच घरी जात नाही, म्हणजे असं आपलं स्वतःचं घर सोडून आपलं काम भलं आणि आपण भलं असा माझा विचार असतो. म्हणजे घर सोडून कुठे जायचं नाही आणि आपल्याला स्वतःला कामामध्ये व्यस्त ठेवायचं, नवीन काहीतरी शिकण्यामध्ये आपण बिझी ठेवायचं. म्हणजे जे जे आपण नवीन शिकवतो तो आपल्याला आनंद पण होतो आणि आपला वेळ पण कसा जातो कामामध्ये ते पण कळत नाही. आणि आपण स्वतःचे blouse स्वतः शिवले तर आपली शिलाई पण वाचते. तर इथे मी गोट मारण्यासाठी तिरपी पट्टी कट करून घेत आहे. ही जी मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचं त्याचीच घेतलेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित दिसेल. आता बघा अशा पद्धतीने मी माप घेऊन बघितलेलं आहे. तर एकच पट्टी पुरणार आहे दोन्ही पण पुढच्या भागाला पायपिंग करण्यासाठी. तर एका बाजूने मी फोल्ड करून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि थोडीशी सुरुवातीच्या बाजूला पण फोल्ड करून घेतलेली आहे आणि वरच्या साईडने ठेवून आपण इथे गोट मारून घेत आहोत. तर गोट मारण्याचा पण मी एक डिटेल व्हिडिओ दिलेला आहे, जर तुम्ही नसेल बघितला तर तो पण चेक करा. तसेच मी म्हणजे खूप सारे युजफुल व्हिडिओज बनवत असते, जसं की तोरण दाखवलं मी तुम्हाला, होम डेकोरेशन, साडी कवर आहे, blouse डिझाईन आहे, पुन्हा DIY आहे, बॅग आहे, पर्सेस आहे, खूप सारे व्हिडिओ आहेत जे तुम्ही बघता पण आणि ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते मी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण गोट मारून घेतलेला आहे आणि हे जे अंतर आहे ते आपल्याला बरोबर चेक करून बघायचं आहे परफेक्ट आहे की नाही, कारण की हे आपलं हुका लावायचं आहे त्यामुळे मागे पुढे होता कामा नये. जेव्हा गोट मारायच्या आधीच तुम्ही चेक करायचं, जे मी तुम्हाला अगोदर पण दाखवलं होतं. तर पायपिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता हे शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर हा जो पाठीचा भाग आहे याला आपण शोल्डर जोडून घेणार आहोत, पण तत्पूर्वी माझं कंबर दुखतंय तर मी जरा वेळ रेस्ट करणार आहे आणि मग हे काम सुरू करणार आहे. आता जवळजवळ 4 वाजलेले आहेत.
तर बघूया आता किती वेळानंतर मी स्टार्ट करते. तर मैत्रिणींनो, काल मी एवढं झाल्याच्या नंतर माझं कंबर दुखायला लागलं होतं, तर मी जरा वेळ रेस्ट केली 4च्या नंतर, म्हणजे मग 5 वाजेपर्यंत. आणि 5च्या नंतर मी व्हिडिओची एडिटिंग केली, जो तुम्हाला द्यायचा असतो मला. तर एडिटिंग करण्यासाठी माझे 2-3 तास गेले, म्हणजे 7 वाजेपर्यंत माझी एडिटिंग झाली. 7च्या नंतर मग पुन्हा संध्याकाळचे स्वयंपाक वगैरे, भांडी वगैरे आवरून मग रात्रीचं काही बसले नाही मी मशीनवर. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी 11:30 वाजलेले आहेत आणि बघा हे राहिलेलं ब्लाऊजचं जे काम आहे ते आपलं अपूर्ण राहिलेलं आहे, ते आज मी कंप्लीट करायला घेतलेलं आहे पुन्हा. म्हणजे याची बाही जोडायची राहिलेली होती आणि शोल्डर पण आपल्याला अटॅच करायची राहिलेली आहे. तर आता आपण हे काम स्टार्ट करूया. तर अशा पद्धतीने अगोदर तुम्हाला हे जे blouse आहे ते चेक करून घ्यायचं आहे. हे जे माप आहे ते हे जे दोन्हीचं पण मुंड्यापर्यंतचं जे माप आहे ते अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. थोडंफार कमी जास्त असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. म्हणजे बाही जोडताना कुठल्याही प्रकारचा आपला कपडा खालीवर दिसू नये यासाठी अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे आणि शोल्डर आपण जोडून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते, एका दिवसात blouse शिवून झालाच पाहिजे ना असं काही नसतं. तुम्हाला 2 दिवस लागू, 4 दिवस लागू, पण तुम्हाला येतं याचंच म्हणजे महत्त्व आहे. कारण की मी स्वतः सांगते, मी मोबाईलवर छोटा जिओचा मोबाईल होता माझ्याकडे जेव्हा हा मोठा मोबाईल येण्याच्या अगोदर, आणि तेव्हा मी त्या छोट्या जिओच्या मोबाईलवरून blouse कसे शिवायचे ते शिकलेले आहे. आणि बघून बघूनच शिकत असतं माणूस, कधीच आईच्या पोटातून काही शिकून येत नाही कोणी, प्रत्येकजण हा एकमेकांकडूनच शिकत असतो. आणि मला एका डॉक्युमेंट्स पाऊचच्या व्हिडिओखाली कमेंट्स आली होती की ताई तुम्ही अन्य चॅनलवरचा व्हिडिओ कॉपी केलेला आहे. तर मी तो कॉपी नाही केला, मी शिकले आहे त्यांच्याकडून. ॲक्च्युली माझे व्हिडिओ बघून पण बरेचसे ताई बनवतात आणि ते त्यांच्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड पण करतात. पण तेव्हा मी त्यांना असं कधीच म्हणत नाही की तुम्ही माझा व्हिडिओ कॉपी केला, कारण की त्यांनी माझ्याकडून शिकलेलं असतं ते आणि मी शिकण्यासाठीच व्हिडिओ टाकत असते. कारण की मी बनवतेच याच्यासाठी की तुम्हाला काहीतरी शिकता यावं माझ्याकडून. आणि खूप सोप्या सोप्या आयडिया असतात माझ्या, म्हणजे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. आता कितीतरी माझ्या आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर म्हणजे 50च्या पुढचे आहेत, 60च्या पुढचे आहेत, तर त्या मावशी आहेत, काकू आहेत, तर त्या पण सांगतात की तुझी पद्धत खूप सोपी असते आणि तुझं बोलणं पण खूप छान असतं, म्हणजे तू सांगितलं का बघतच राहावं असं वाटतं, तुझा व्हिडिओ संपूच नाही असं वाटतं. तर मला या कमेंट्स वाचून म्हणजे अजून उत्साह माझा वाढतो की अजून किती चांगलं देता येईल असा माझा प्रयत्न असतो. 100% माझा प्रयत्न हा असाच असतो की म्हणजे ज्या ताई पहिल्यांदा जरी शिवत असतील तरी त्यांना माझा व्हिडिओ बघून नक्कीच शिवता यावं आणि समजतात पण तुम्हाला ते व्हिडिओ. तर मला खूप म्हणजे तोच माझा आनंद आहे आणि खरं तर तीच माझ्या कामाची पावती आहे असं मी म्हणेन. तर अजून पण आपल्या चॅनलवर खूप सारे असे नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणजे जे की तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तुम्ही ते एव्हरीडे यूज करता, मल्टिपल यूज करता, तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता आणि एक ना अनेक प्रकारचे व्हिडिओ तसे अगोदर पण आपल्या चॅनलवर आहे. आणि रोजच माझा असा प्रयत्न असतो की नवीन तुमच्यासाठी काय द्यावं आणि बेस्ट द्यावं, जेणेकरून तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तसेच तुमच्या काही रिक्वेस्ट असतील तर त्या पण मी पूर्ण करत असते. खूप सारे मी रिक्वेस्टेड व्हिडिओ पण बनवलेले आहेत आणि मिक्सर कवर, फ्रीज कवर हे पण सगळे रिक्वेस्टेडच व्हिडिओ होते. कूलर कवर म्हणजे जे जे तुमचे रिक्वेस्ट असतील त्यानुसार पण मी व्हिडिओ बनवत असते. म्हणजे असं नाही की हा तुम्ही जर AC cover सांगितलं पण ती वस्तू माझ्याकडे नाही त्यामुळे मी ती वस्तूचं कवर नाही बनवू शकत, पण जे माझ्याकडे अवेलेबल असतं ते मी नक्कीच बनवत असते. तर बोलता बोलता माझं बाईला अस्तर पण जोडून झालेलं आहे. आता बाईचं सेंटर मी काढून घेतलेलं आहे.
तर सेंटरपासूनच आपल्याला बाही जोडायची असते, त्यामुळे मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. आणि फ्रंटचा मुंडा थोडा आतील साईडने असतो, तर मी तिथे एफ टाकून घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट साईड काढण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे आणि सेंटरपासूनच आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे, म्हणजे आपली व्यवस्थित अशी बाही शेपमध्ये येणार आहे. तर मी तुम्हाला इथे एक बाही जोडून दाखवत आहे आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी पण बाही जोडणार आहोत. तर बघा, शोल्डरचा जो सेंटर आहे आणि बाहीचा सेंटर मॅच करूनच आपण ही बाही जोडून घेत आहोत. आणि यावरती नंतर आपल्याला पुन्हा डबल टिप पण देऊन घ्यायची आहे. तर इथे कर्व शेप आहे, तर त्यामुळे हळूहळूच मशीन अगोदर चालवायची असते आणि दुसऱ्या टिपीला आपण फास्ट मशीन चालवू शकतो. तर आता अशा पद्धतीने बाही जोडून झाल्याच्यानंतर यावरती मी पुन्हा डबल टिप पण मारणार आहे आणि दुसरी पण बाही अशाच पद्धतीने जोडून घेते आणि मग दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने मी या दोनही बाया जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी राईट साईड आहे या राईट साईडनेच आपल्याला blouse अशा प्रकारे पकडायचा आहे आणि हे जो टॉपपर्यंतचा पार्ट आहे ही म्हणजे बॉटमपर्यंत स्टिच करून घ्यायची राईट साईडनेच. ठीक आहे, नंतर आपण ती आतील साईडने पलटी मारणार आहोत. या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर बाईपासून आपल्याला अगोदर असे पकडायचे आहे आणि बॉटमपर्यंतही आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे राईट साईडनेच. आणि नंतर आपण ती रॉंग साईडने टर्न केल्यावरती इनविजिबल stitching होणार आहे, म्हणजे आपले कुठलेही धागे वगैरे आतून पण निघणार नाही आणि बाहेरून पण निघणार नाही. एक्स्ट्राचा थोडाफार पार्ट असेल तर तो तुम्ही कट पण करून घेऊ शकता. ठीक आहे, अगदी पाव इंचाचीच टीप आपल्याला इथे मारून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला कपडा रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि आतील साईडने दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि फिटिंगच्या टीप आपण मारून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर मी इथे दाब टीप पण देऊन घेते आणि तुमचं जे काही फिटिंगचे माप असतील म्हणजे बाही गोलाई पहिल्या हुकापासून तर मुंड्यापर्यंतचं अंतर, पुन्हा क्रॉसपट्टीचं, ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे आणि फिटिंग मारून घ्यायची. मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी इथे फिटिंगचे टिपा पण देऊन घेतलेले आहेत. तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे फिटिंगच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत दोनही साईडनी. आता आपण हा राईट साईडला टर्न करून घेऊ. हुका लावायच्या बाकी राहिलेल्या आहेत माझ्या, म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि stitching दाखवलेली आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉड पण लावू शकता, म्हणजे रेडीमेड नाडी पण. आणि खूप सुंदर अशी डिझाईन पण दिसत आहे. तर बघा, या डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला पण खूप सुंदर असा लुक येतो ना, अगदी उठून दिसते. आता बाहेर बघा पाऊस पण चालू झालेला आहे. तर मला आता वाळलेले धुणं जे मी कपडे धुतलेले आहेत ते पण बाहेर काढायला जायचं आहे. तोपर्यंत हे ट्रायपॉडला लावल्यामुळे हे पण पडलंय, तुम्हाला बाहेर पण दाखवते. तर बघा कपडे भिजत आहेत, पाऊस पण आलेला आहे आणि धुणं काढायचं राहिलेलं आहे माझं हे अख्खं.
तर मैत्रिणींनो, अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण ब्लाऊजची stitching दाखवलेली आहे आणि अजून हुका लावायचे बाकी आहे, तर मी इथे टाचणी लावलेली आहे आणि त्याचबरोबर ही आहे आपली बॅक साईड आणि खूप सुंदर असा आपला blouse दिसत आहे आणि blouse डिझाईन पण खूप छान आहे. ज्या कोणत्या ताईंनी या ब्लाऊजची डिझाईनचा व्हिडिओ नसेल बघितला कटिंग stitching, तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, नक्की बघा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.